आपल्याबरोबर जाखुरी गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत. तुमचं नाव काय?
पानसरे संभाजी अंबू.
पुढील काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. महाविकास आघाडी वर्सेस महायुती. महाविकास आघाडीतर्फे बोलायचं झालं तर या राज्याचे माजी मंत्री ज्यांनी 40 वर्ष संगमनेर तालुक्यात एक चांगलं काम केलेलं आहे आणि महायुतीच्या माध्यमातून अमोल खरात आमदार आहेत तसं सध्याला इकडे. तुम्हाला काय वाटतं की दोघांच्यामध्ये किंवा जे इलेक्शन येणार आहेत कुणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम होऊ शकतं?
बाळासाहेब थोरात फक्त.
अच्छा.
हे आलेला आमदार हा काही उपयोगाचा नाही.
बाळासाहेब थोरात ज्या पद्धतीने संगमनेर तालुक्यामध्ये काम करत असताना एक महाराष्ट्राला वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम त्यांनी संगमनेर तालुक्याला केलं आहे.
काम
कारण संगमनेर तालुक्याचं 40 वर्षाचं जे त्यांचं योगदान आहे, त्यांचं ज्या सरकारी जे ऑफिसेस आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्यामध्ये सोसायटी असतील, बँक्स असतील, सर्वच असतील, काय वाटतं त्यांच्या कामाबद्दल?
काम एकदम सुंदर पद्धतीने केले. सगळा विकास आहे ना संगमनेर तालुक्याचा बाळासाहेब थोरातांनी केलेला आहे. पाट पाणी, जी शाळा, high school, colleges, engineering college, सगळं व्यवस्था ही इतर आपल्या जिल्ह्यातही बी आणि इतर जिल्ह्यातही कुठे नाही आहे अशा संस्था पाहण्यालायक आहे. कारखाना असो, संघ, दूध संघ असो, शेतकी संघ असो, इतर बँका असो, कुठल्याही संस्था असो,
आम्ही ज्या ठिकाणी गेलो बहुतेक एक 7 ते 8 गावामध्ये त्यांच्या माध्यमातून तेथील मुलांना, स्थानिक भूमिपुत्रांना जास्तीत जास्त नोकऱ्या लावायचं त्यांनी म्हणजे प्रयत्न केला, ते खरं आहे का?
ते जबरदस्त काम केलेलं आहे ते.
अच्छा. आता काय वाटतं तुम्हाला, त्यांचा पराभव का झाला असेल तुम्हाला वाटतं? काय कारण आहेत? कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष, त्यांचं दुर्लक्ष?
कार्यकर्त्यांचं दुर्लक्ष आणि ते त्या मतदारसंघात नव्हते त्यावेळेस, खरं कारण ते झालं.
अच्छा. हां.
नियोजनबद्ध बाकीच्या कार्यकर्त्यांनी काम नाही केलं.
अच्छा. जे आता shivsena चे प्रेझेंट आमदार आहेत अमोल खरात, काय त्यांच्याबद्दल मत आहे तुमचं? काम कसं आहे त्यांचं?
काम आहे, पण ते आता काय शेवटी यंत्रणा नाही, काहीच नाही, काहीच नाही. ओपन मनुष्य फक्त. चांगल्या माणसाला महत्त्व नसतं तसं.
चांगल्या तिथं कामकाज बोलतं,
<laughs> हां, त्याचं कामकाज बोलतो ना, काम चांगला माणूस येतो, त्याच्याबदली काही वाद नाही. पण आता त्याच्या कुठल्याही पैसा नाही, साधन सामुग्री नाही, काहीच नाही, काहीच करू शकत नाही ना मग. हे यंत्रणा राबवण्यासाठी काहीच करता येत नाही वैयक्तिक माणसाला.
त्यांच्याकडे मॅनपॉवर प्लस काही गोष्टी कमी आहे.
हां, मॅन पॉवर कमी आहे ना.
ओके, धन्यवाद दादा. चला, आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत. काका, काय वाटतं तुम्हाला, काय होईल पुढे?
आता काय व्हायचं पुढं, काय होतं काय सांगते याचं आता.
तरी बी जिल्हा परिषद तुमच्या ताब्यामध्ये पाहिजे, पण पंचायत समितीमधला बरं एक मला एक सांगा, 8 वर्ष तुमच्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत.
आता आम्ही
लोकप्रतिनिधी नसल्यामुळं तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची, शेतकऱ्यांची काय अडचण होते काय?
अडचण काय होती, पण आता यायला पाहिजे मग बाळासाहेब. मग आता काय, आता त्याच्या पुढं काय सांगा आता.
अच्छा, काय
आता कामं त्यांनी चांगले केले, पाटाचं काम त्यांनी करेली, उद्घाटन करता दुसरे, आणि खरं काम आम्हाला तर खरं पाटाचं काम बाळासाहेबांनी करेली,
बर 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 बर. म्हणजे बाळासाहेब थोरात साहेबांनी ते काम मंजूर केलं आणि नारळ फोडायला दुसरे आले.
दुसरे आले, अशी गंमत झाली. नाही तर खरं काम बाळासाहेबाचं आहे, पाटाचं काम त्यांनी सक्सेस केलं हे काम.
मग ते हे दुसरं.
दुसऱ्यांनी काय केलंय, दुसरे उलटे विरोध करीत होते, होऊन देत नव्हते.
अच्छा
हा, विरोध करीत होते दुसरी, आणि ते जे विरोध करीत होते ते आता उद्घाटनाला तिथं
अच्छा, म्हणजे विरोधाला विरोध करण्यापेक्षा सामाजिक कार्याला, कामाला, कामकाजाला, विकास कामांना बी खीळ घालायचं काम केलंय.
खेळ घालायचं काम केलं, दुसरं काय केलंय. आणि कामं खरे बाळासाहेबाचे हे सगळी.
बर बर.
नाही तर यो पाठ आम्हाला पाहिला, आमच्या डोळ्यासामने पाहायला नसता मिळाला, पण खरा पाठ त्यांनी करेली, येऊ बाळासाहेबांनी करेली.
त्या पाटामुळं तुमच्या गावचं किती क्षेत्र ओले?
विकास झाला, एका आका गाव भिजतंय, 100% आमचं गाव भिजत आहे आज. नाही तर आज आम्हाला पियाला पाणी नव्हतं, पण आज तर पाटामुळं आम्हाला आज सक्सेस झालो आम्ही.
अच्छा.
आज विहीर आमच्या तोंडू तोंडीत.
तरी बी जरी एवढी त्यांनी तुमच्या तालुक्यामध्ये विकास कामं आणली, परंतु त्यांच्या पराभवाचं नेमकं कारण काय काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
आता ते काय लाडकी बहीण, लाडक्या बहिणीमुळंच झाले, नाही तर काय होतंय, काही नेते जरा थोडी.
बर. लाडकी बहीण बी संपवली ना त्यांनी आता, KYC करून, KYC करून कुणाच्या नावावर गाडी आहे, कुणाच्या नावावर बंगला आहे, कुणाच्या नावावर जमीन आहे.
हा, संपवली का? संपवली का? हा, लाडकी बहीण काही थोडी जरा नेते थोडी जरा आपगी राहिली, आपगी राहिली,
हा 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 हा. म्हणजे त्यांचा ठरवून कार्यक्रम केला.
ठरवून काम झालं असं असं म्हणायचंय.
ओके, धन्यवाद, thank you. तुम्हाला काय वाटतं काका?
म्हणजे ज्येष्ठ नेते संगमनेर तालुक्याचे.
अच्छा.
कोणती संस्था पहा एक नंबरला आहे,
हां हां हां
कोणती पहा.
हां हां हां
आज अख्ख्यात कांच संगमनेर एवढे 13 तालुके, किती 13 तालुके आहे ना नगर जिल्ह्यामध्ये, एवढ्यापेक्षा श्रेष्ठ तालुका आहे.
हां. नाही, सर्वात मोठा तालुका हाच आहे. 80 किलोमीटरची त्याची म्हणजे एक लांबी रुंदी आहे.
हं. हा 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 पाणी
काय वाटतं ते पाण्याचं जाऊ द्या, त्यांचा पराभव होण्याचं काय कारण असू?
हं. होतो का जीत हार राहतेच ना याच्यामध्ये,
हां.
राहतेच. आता कोण कसं आहे, कोण कसं आहे, तुमच्या मनात काय, माझ्या मनात काय,
नाही, पण बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत बोलायचं झालं, साखर कारखान्याच्या माध्यमातून मुलांना कामाला लावले, बँकेच्या माध्यमातून कामाला लावले, बाकीचं यांचं योगदान काय आहे बाकीच्यांचं?
काहीच नाही. अहो आमचे पैसे, डोलचे पैसे अमोल खताळला 17 बाऱ्या फोन केला, सांगतो बँकेत करतो, आमके 19,000 रुपये साचले माझ्यावर बँकेमध्ये, सेंट्रल बँकेमध्ये देवगावला.
हां हां. बरं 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 बरं. हां.
त्याने होल्ड लावलं खात्यावर.
मग होल्ड केलं, ब्रीज केलं का सीज केलं का?
हां हां
ब्रीज केलं. अच्छा, म्हणजे तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा बी प्रयत्न, कांड करण्याचा कार्यक्रम बी चालू आहे.
हां.
काय वाटतं तुम्हाला बाळासाहेब थोरातांना जर आता तुम्ही ते बघत आमचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेला तर त्यांना काय मेसेज देताल की बाबा काय करायला पाहिजे त्यांनी?
संघ म्हणजे खेडेगावात जाऊन प्रत्येक भेट घेऊन चांगला प्रचार करायला पाहिजे. जिल्हा परिषदला झटून कार्यक्रम केला पाहिजे.
पण आता तर ते तालुक्यामध्ये त्यांची जरा थोडीशी हवा दिसते आहे. जरी विधानसभेला वेगळ्या ठिकाणी मतदान झालं असेल तरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे गावगावकीचं, भावाभावाचं आणि बांधभावाचं काय मतदान असतं. काय वाटतं तुम्हाला?
तरी नाही, आता नाही, शक्य नाही, आता नाही.
हां,
लोक फसणार नाही आता.
बाळासाहेब थोरातांचं पॅनल निवडून येणार.
हा.
ओके, धन्यवाद काका. तुमचं नाव काय?
हा, रंगनाथ माधव पानसरे.
धन्यवाद काका. चला ह्यांचं घेऊया, दोघांचं घेऊया.